आज आहे holi आणि holi म्हटलं की सगळ्यांच्याच घरी puranpoli असते. तर मी पण इथे puranpoli बनवायच्या तयारीला लागले होते. 4:30 वाजता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि अगोदर डाळ शिजायला टाकली. त्यानंतर ना लगेच पीठ मळायला घेतलं मी आणि हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. कोणी कोणी मैद्याच्या पण बनवतं, कोणी कोणी म्हणजे अर्धा मैदा अर्धं गव्हाचं पीठ असं पण बनवतात. तर आमच्याकडे ना फक्त गव्हाच्याच पिठाच्या बनवतात, म्हणून मी गव्हाचंच पीठ मळून घेतलं. आणि पीठ मळताना ना अगोदरच थोडं घट्ट ठेवलं आणि नंतर ना थोडं थोडं पाणी टाकून त्याला असं मऊ करून घेतलं आणि शेवटी ना तेल टाकून थोडंसं परत मळून घेतलं आणि ना झाकून ठेवलं. डाळ पण शिजली होती आणि कधी कधी ना खूप वेळ लागतो डाळ शिजायला आणि कधी कधी पटकन शिजते. तर आज माझी ना एकदम पटकन शिजली होती. डाळीमधलं पाणी काढून घेतलं आणि लगेच गरम असतानाच ना त्यामध्ये गूळ मिक्स करून ना पुन्हा एकदा डाळीला कड देऊन घेतला. आणि प्रत्येकाची पुरण बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असू शकते. मी तर अशाच पद्धतीने बनवते पुरण आणि कोणी कोणी साखर पण टाकतं, पण मी गूळ टाकते आणि त्याच्यामध्ये सुंठ टाकून घेतली. वेलची टाकायला विसरलेच मी. वेलचीने पण ना खूप छान टेस्ट येते पुरणाला, पण आज मी विसरले होते. त्यानंतर ना गरम असतानाच लगेच मी पुरण चाळणीमध्ये वाटून घेतलं. डाळ चांगली शिजलेली असली ना की पुरण वाटायला पण अजिबात त्रास होत नाही आणि माझं पुरण पण तयार झालं होतं. त्यानंतर ना मी लगेचच साराची तयारी करून घेतली आणि सार पण बनवून घेतला, भात पण बनवून घेतला. त्यानंतर पोळ्या बनवायला सुरुवात केली आणि हे तूप किती छान दिसतंय ना, तर गाईचं तूप आहे हे आणि ना घरीच बनवतो आम्ही, माझ्या सासूबाईच बनवतात घरी. पोळ्या बनवायला सुरुवात केली मी आणि पीठ आणि पुरण सारखं असलं ना की पोळ्या पण खूप छान येतात. पीठ ना कमी घेते थोडंसं आणि त्यामध्ये ना पुरण जास्त भरते आणि या पद्धतीने गोळा बनवून घेते. Puranpoli लाटताना ना एकदम हलक्या हाताने लाटायची, म्हणजे ना तिला जास्त पीठ पण लावायला लागत नाही आणि चिपकत पण नाही ती. आणि मी पुरणपोळ्या पण एवढ्या मोठ्या मोठ्या बनवते आणि आज पुरणपोळ्या ना खूप छान झाल्या होत्या आणि इतक्या फुगल्या होत्या ना की मला म्हणजे पलटी पण करता येत नव्हत्या त्या. पोळीला दोन्ही साईडने तूप लावून छान अशी भाजून घेतली आणि पोळी भाजून झाल्यानंतर ना मला फोल्ड करायची होती, तर ती एवढी फुगलेली होती ना की फोल्ड होतच नव्हती. शेवटी ना मी दाबून दाबून तिला एका साईडने फोडली आणि नंतर फोल्ड केली आणि एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या झाल्या होत्या आणि सगळ्याच पोळ्या ना खूप छान फुगल्या होत्या. पोळ्या बनवून झाल्या होत्या आणि होळीच्या पूजेसाठी पण वेळ होता म्हणून ना स्वयंपाकाचे भरपूर सारे भांडे पडलेले होते, तर ते भांडे घासून घेतले. त्यानंतर ना मी माझी तयारी करून घेतली. मध्ये सगळे एकत्र येऊन ना holi साजरी करतात. होळीची पूजा झाल्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर ना आमचा अवतार असा झालेला होता खूप सारा कलर लावला होता. त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन ना जेवण केलं आणि पुन्हा एकदा ना पोळीमध्ये तूप घेऊन मस्त अशी puranpoli आणि सारभात खाल्ला. धुलिवंदनच्या दिवशी सकाळीच कलर खेळायला सुरुवात केली होती आणि ना मी घरून जाताना बघा कशी गेली होते आणि येताना कशी आले. आणि यांनी तर आंघोळ केली तरी पण कलर निघलेलाच नव्हता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.